शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वप्रथम स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करा तर ती कोणती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांनी मला कमेंट केल्या की बाबा सर, कापसाच्या बॅगेच्या किमती वाढल्या आहे का? कारण कधी दुकानात खरेदी करायला गेलो तर दुकानदार आपल्याला पक्क बिल देत नाही देत नाहीये. काही ज्या स्पेशली काही बॅगा आहेत त्यांच्या किमती आपल्याला अडीच हजार तीन हजार रुपये पर पॅकेट काही शेतकरी तिथं खरेदी करत आहेत. तर ही साफ चुकीची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. जी बॅग तुम्हाला भेटत नाही किंवा जी बॅगची किंमत तुम्हाला तिथं जास्त वाटत आहे तर ती बॅग खरेदी करूच नका. काय अडीच हजार रुपये तीन हजार रुपये देऊन त्या कापसाला काही सोनं तिथं लागणार नाहीये. आपण पुरेपूर आपलं जे उत्पादन असतं तर ते काही शंभर टक्के कापसाच्या बॅगीवरती अवलंबून नसतं. मित्रांनो, तुम्ही जे नियोजन करणार आहे, तुम्ही जे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, भविष्यामध्ये जे काही पाऊस वगैरे तिथं पडणार आहे तर त्याच्यावरती आपल्या कापसाचं पुरेपूर जे उत्पन्न आहे तर ते जास्तीत जास्त अवलंबून असतं. आणि होतं काय शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये छोट्या छोट्या दुकानदारांची सुद्धा तिथं काही चुकी नाहीये. कंपन्यांनी कमी मटेरियल, कमी जे काही स्पेशलीच्या बॅगांची, मी आता या व्हिडिओमध्ये कुठल्याही बॅगाचा उल्लेख वगैरे तिथं करत नाही, कोणत्याही व्हरायटीचा वाहनाचा उल्लेख करत नाही, परंतु कंपन्यांनी कमी प्रमाणात तिथं माल पुरवठा केल्यामुळं जी काही डिमांड आहे तर ती जास्तीत जास्त असल्यामुळं छोट्या छोट्या दुकानदारांना सुद्धा त्या बॅगची जास्त किंमत तिथं मोजावी लागत आहे. दुकानदारांना बिचाऱ्यांना सुद्धा तिथं कधी कधी वाईट वाटतंय की बाबा ही बॅग एवढ्याला शेतकऱ्याला द्यावी लागते. तर ॲक्च्युली आठशे चौसष्ट रुपये प्रति एका जी पॅकेट आहे, कोणत्याही कंपनीचं तुम्ही वाण तिथं खरेदी करा तर त्या वाणाची किंमत आपल्याला तिथं आठशे चौसष्टचे सत्तर रुपयाच्या आसपास समथिंग आहे. तर आपल्याला तेवढीच किंमत त्या बॅगेची तिथं द्यायची आहे. जर तुम्हाला असं स्पेशली एखादं वाण खरेदी करून आपल्या शेतामध्ये तिथं लावायचं असेल जास्त पैसा देऊन, तर शेतकरी मित्रांनो ही सुद्धा तुझं जी काही जास्त पैसा देण्याची तिथं चुकी तुम्ही सुद्धा करत आहात. मित्रांनो, अशी चुकी करू नका. त्या वाणाच्या बदलेत तुम्हाला जे काही माझ्या चॅनलवरती भरपूर सारे वाणं मी तुम्हाला सांगत असतो, भरपूर सारे स्पेशली चांगल्या जमिनीसाठी, हलक्या जमिनीसाठी, मुरमाड जमिनीसाठी कोणतंही जर तुम्ही तिथं व्हिडिओमध्ये सांगितलेले वाणं लावले तर निश्चित तुमचं जे काही उत्पादन आहे तर ते शंभर टक्के चांगलं निघलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यासोबतच मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला कापूस पिकाचं लागवडीपासून तर काढणीपर्यंत पुरेपूर व्यवस्थापन, पाच सहा फवारण्या, दोन तीन खत व्यवस्थापन असे वेगळे वेगळे माहिती कापूस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं देत असतो. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जे काही दोन चार हजार रुपये तीन हजार रुपयाला जी तुम्हाला बॅग भेटते तर अशी बॅग काही खरेदी करू नका. म्हणजे तुम्ही दुसरं एक्स वाय झेड साडेआठशे रुपयाला जी बॅग भेटते तिचं ते वाण इथं लावलं, इथं तीन हजाराचं वाण लावलं, असं होणार नाही. इथं लगेच तुम्हाला ह्या शेतामध्ये जे साडेआठशे रुपये बॅगेचं वाण लावलंय तिथं पाच क्विंटल आणि इकडे चाळीस क्विंटल कापूस निघणार आहे, असा काही तिथं भाग होणार नाही. एखादा अर्धा दोन तीन क्विंटलचा तिथं फरक पडतो, दोन तीन क्विंटलचा सुद्धा पडत नाही जर तुम्ही दोन्ही वाहनाचं व्यवस्थापन वगैरे प्रॉपर केलं तर.
तर शेतकरी मित्रांनो, तळतळीची विनंती होती, जास्त काही दोन तीन हजार रुपये पर बॅगची किंमत तिथं मोजू नका. जे वाहन तुम्हाला भेटत नाही ते खरेदीच करू नका. त्याच्या बदल्यात तुम्हाला इतर कोणतं वाहन चांगलं वाटतंय त्याची खरेदी करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.